शेतकरी माहिती संच निर्मितीमध्ये शेतकऱ्यांनी नोंदणी कशी करावी हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनी साइन अप व लॉग इन कसे करावे त्यासाठी नवीन शेतकरी नोंदणीसाठी क्रिएट न्यू युजर अकाउंटवर क्लिक करा. चौकटीत आधार क्रमांक प्रविष्ट करा आणि बॉक्स बाहेर क्लिक करा. शेतकऱ्यांना आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होईल. आधार पडताळणी या स्क्रीनवर ओ टी पी प्रविष्ट करा आणि व्हेरीफायवर क्लिक करा. आधार माहिती यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या आधारमध्ये असलेली माहिती दिसेल. ओ टी पी मोबाईल पडताळणी या पेजवर स्क्रीनवर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी प्रविष्ट करा. मोबाईल क्रमांक सत्यापित केला जाईल. पासवर्ड सेट करा. इच्छित पासवर्ड प्रविष्ट करा आणि माझे खाते तयार करावर क्लिक करा. खाते तयार झाल्यानंतर शेतकऱ्याला हा संदेश दिसेल. शेतकऱ्यांसाठी लॉग इन या पेजवर शेतकऱ्यांनी त्यांचे लॉग इन करण्यासाठी त्यांचा स्वतःचा मोबाईल क्रमांक व पासवर्ड प्रविष्ट करा. शेतकरी म्हणून नोंदणी यामध्ये लॉग इन केल्यानंतर शेतकऱ्याला शेतकरी तपशील दिसेल. रेजिस्टर ॲज फार्मरवर क्लिक करा. शेतकऱ्याची माहिती या पेजवर शेतकरी भरलेला डेटा तपासू शकतो. जर कोणताही डेटा गहाळ असेल तर शेतकरी स्वतः मॅन्युअली डेटा भरू शकतो. पुढे जाण्यासाठी शेतकऱ्याला जाती श्रेणी निवडावी लागेल. नाव जुळण्याचे स्कोर म्हणजे आधार आणि स्थानिक भाषेवरील शेतकरी व शेतकऱ्याची नाव जोडण्याची टक्केवारी दर्शविते. या पेजवर शेतकरी आणि त्याचा रहिवाशी पत्ता तपासा. शेतकरी व्यवसायाची माहिती या स्क्रीनवर. शेतजमीन मालकीच्या तपशिलात ओनर जमीन धारण करणारा शेतकरीच असेल. शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चर आणि लँड ओनिंग फार्मर व्यवसायाच्या चौकटीत निवडा करण्यासाठी टिक करावे लागेल. गावातील शेतजमिनीची माहिती पुरविण्यात आलेल्या यादीत भरली जाईल. जमीन जोडणे या पेजवर अधिक जमिनींचा समावेश करण्यासाठी शेतकऱ्याने फेच ऑल लँड पर्याय निवडावा. सिस्टम राज्य, जिल्हा, तालुका आणि गावाच्या क्षेत्रांमध्ये माहिती भरेल. शेतकरी त्यांच्या शेताचा गट सर्वे क्रमांक प्रविष्ट करून यादीतून नाव निवडू शकतात. शेतजमिनी प्रदर्शित केल्या जातील आणि शेतकरी इथे दिलेल्या यादीमधून स्वतःची शेतजमीन निवडा करून जोडू शकेल.
जमीन जोडणे या स्क्रीनमध्ये फेच ऑल लँड्सवर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याला या पॉपअपवर नेले जाईल, जिथे तो स्वतःच्या मालकीच्या जमिनी शोधू शकतो. शेतकरी तपशील निवडल्यानंतर ड्रॉपडाऊनमध्ये त्याचे नाव पाहू शकतो. नाव निवडल्यानंतर सर्व जमिनी भरल्या जातील. जमीन जोडणे यामध्ये या स्क्रीनवर सर्व जमिनी दिसल्यानंतर शेतकरी सबमिटवर क्लिक करेल. हे पुढील स्क्रीनवर सर्व जमिनी जोडेल. सर्व जमिनीची पडताळणी या स्क्रीनमध्ये जमिनींचा समावेश झाल्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड्स हा पर्याय निवडणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याला व्हेरीफाईड सूचक म्हणून येस दिसेल. जमिनीची पडताळणी या स्क्रीनमध्ये शेतकऱ्याने व्हेरीफाय ऑल लँड्सवर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याला व्हेरीफाईड सूचक म्हणून येस दिसेल. कन्सेंट इथे इतर सामाजिक नोंदणीची माहिती जोडली जाऊ शकते. हे पर्यायी आहे. मंजुरीचे विभाग निवडा. खालील चेक बॉक्सेस निवडा आणि सेव्ह वर क्लिक करा. तुम्हाला ई-साइन पृष्ठावर पुनर्निर्देशित केले जाईल. ई-साइन ई-साइन करण्यासाठी पुढे जा वर क्लिक करा. ई-साइन प्रक्रिया यामध्ये ई-साइनसाठी आधार क्रमांक प्रविष्ट करा व आधार नंबरशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठविलेला ओ टी पी प्रविष्ट करून प्रक्रिया पूर्ण करावी. एनरोलमेंट I D बनवणे. आधार ई-साइन पूर्ण झाल्यावर फॉर्म पूर्ण होतो. शेतकऱ्याला नोंदणी क्रमांक दिसेल. अशा प्रकारे शेतकरी माहिती संच निर्मितीमध्ये आपण आपली नोंदणी सहजपणे करून अनेक शासकीय योजनांचा लाभ घेऊ शकता.
धन्यवाद.